कृष्णा त्याच्या पत्रात लिहितो, माननीय मुख्यमंत्री साहेब, गेल्या लॉकडाऊनमुळे माझा संपूर्ण अभ्यास बुडाला आहे. सध्या कोरोनाचा प्रभाव वाढत असला तरीही माझी शाळा आपण बंद करू नका. ऑनलाईन शिक्षणासाठी मला कधी नेटवर्क प्रॉब्लेम येतो तर कधी चार्जिंग करण्यासाठी आमच्या गावात लाईटच नसतो आणि त्याच्यामुळेच मी ऑनलाईन अभ्यास करू शकत नाही. तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमची शाळा ऑफलाईन पद्धतीने सुरू ठेवावी ही माझी नम्र विनंती. आपल्या शाळेविषयी, अभ्यासाविषयी तळमळ व्यक्त करणारं हे पत्र कृष्णाने लिहिलं आहे. लातूर जिल्ह्यातील सातवीत शिकणाऱ्या एका मुलाने थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून माझी शाळा बंद करू नका अशी विनंती केली. देवणी तालुक्यातल्या मानकी गावातील कृष्णा उद्धव पाटील असं या विद्यार्थ्याचं नाव आहे.
राज्याचे मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांना मी लेट्सअपच्या माध्यमातून विनंती करत आहे की आमच्या शाळा ऑनलाईनऐवजी ऑफलाईन सुरू ठेवावी. सगळे व्यवहार चालू आहेत, पण आमच्या शाळा बंद का? तुम्ही जे काही कोरोनाचे नियम घालून द्याल ते आम्ही सर्व पाळू, पण आमच्या शाळा ऑफलाईन चालू ठेवा. मी त्या पत्रात माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पत्र लिहिलं होतं की आमच्या शाळा ऑफलाईन चालू ठेवावी, कारण ऑनलाईन शिक्षणासाठी आमच्या गावात लाईट नसते, नेटवर्क प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे आणखी काही म्हणजे हे असल्यामुळे मला त्या ऑनलाईन क्लास करू शकत नाही आणि ऑनलाईन क्लासमध्ये काहीही समजत नाही. आणि मी त्या पत्रात असं लिहिलं होतं की असं असं आहे, आमचे म्हणजे त्या पत्राकडे आमच्या सरचे लक्ष पडलं आणि ते पत्र सरांनी वाचलं आणि फेसबुकद्वारे ते पत्र सरांनी व्हायरल केलं.
सकल जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांच्या अशा समस्या आहेत की ग्रामीण भागामध्ये विद्युत लाईटच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. लाईटच्या अनेक अशा समस्या आहेत. सरकारनं निर्बंध कमी करून विद्यार्थ्यांना मोजक्या मोजक्या टप्प्याटप्प्यामध्ये बोलून आम्हाला ऑफलाईनच शिक्षण दिलं पाहिजे असं केवळ कृष्णा पाटीलचंच मत नाही तर सर्व वेगवेगळ्या वर्गामधल्या विद्यार्थ्यांचं मत आहे. पण कृष्णा पाटील आज जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यामधला जो हा धैर्य आहे, धाडसीपणा आहे, तो त्यांनी आमच्या माध्यमामधून मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावं ही त्याची तळमळ होती आणि सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री साहेब सुद्धा दखल घेतील.